वरनं केळ्याला आळं केलंय. वरनं जी वाळू वाहून खाली आली होती झाडांच्या आळ्यामध्ये, तावरे सरांनी ती आळं साफ करून त्यातली वाळू काढून त्याच्यातनं खोलगट भाग करून पाणी साठेल असं केलेलं आहे. त्यातली वाळू काढून केळीला व्यवस्थित आळ केलं. याला अजून थोडीशी मातीची भर आपण टाकणार आहे, पण आत्ता सध्या तर नाही. मुरुम आणि मातीची भर आपण टाकणार आहोत. आणि पिंपळाची वाढ अतिशय सुंदर आहे. कोवळी पानं फुटलेली आहे त्याला, चॉकलेटी कलरची सुंदर पानं फुटलेली आहे. सगळ्या पिंपळांची वाढ अतिशय सुंदर आहे. आणि ज्या पिंपळाला मध्ये पानं फुटली नव्हती आपल्या, आपण 2 महिने वाट बघत होतो की पानं का नाही आहेत, पानं का नाही आहेत, पिंपळा सुद्धा चांगली फुलं आलेली आहे. उशिरा का होईना. अतिशय सुंदर करंज आहे, छोटा वड आहे. आणि हा जो पिंपळ आहे त्याला अतिशय छान आता पानं फुटलेली आहेत. तीच काळजी होती की बाबा काय अडचण झाली, पण या पिंपळाने आता जवळजवळ 8 फूट 9 फूट उंचीचा पिंपळ आहे हा, त्याला सुंदर पानं फुटली आहेत. वड पण अतिशय तरतरीत आहे खालचा, SBI बिल्डिंगवरचा लावलेला. SBI बिल्डिंगवरचा वड सुद्धा अतिशय छान आहे.
वाकडा.
वाकडा वड, वाया करायचा अतिशय छान. गवताचं झाड सुद्धा अतिशय सुंदर आहे. वाढतंय. आंबा आहे, वडाचं झाड सुद्धा आहे, जांभूळ सुद्धा अतिशय सुंदर वाढ आहे, जांभळाची सुद्धा. देवसावर आहे, बेलाचं झाड सुद्धा अतिशय सुंदर फुटलेलं आहे. गावठी बेल, गावठी बेलाची सुद्धा वाढ अतिशय छान आहे. मुळापासून उगवलेले, जनावरांनी तोडलं होतं. कडुलिंब सुद्धा अतिशय छान मान टाकलेली आहे. आणि आकाशनिंब सुद्धा फुटलेला आहे. जांभूळ सुद्धा अतिशय छान आहे. जांभळी सुद्धा तरतरीत आहे. ठीक आहे, चला.
आमच्या कामावर देखरेख करण्यासाठी ही साप सुगळी आलेली आहे. ते दिसले का दाखवले?
पुढे.
आज दोघं जण होतो. बांध मजबूत करण्याबरोबर आडी मजबूत करणे, त्याच्यानंतर हे जे पार्टिशन टाकलं आहे या ठिकाणी जे तोंड होतं त्या तोंडामधला सगळा मुरुम आम्ही काढलाय, खडक लागलाय त्यामुळे तिथं थांबलोय आम्ही. खडक फोडून बरीचशी दगडं आज आम्ही काढलेली आहेत. आणि या ठिकाणी पूर्ण हा चर जेवढा खोल ज्या ठिकाणी उतार असल्यामुळे पाणी जास्त साठणार आहे म्हणून आपण या ठिकाणी जास्त खोल खड्डा केलेला आहे. या ठिकाणी पाणी साठावं, खडकामध्ये मुरेल ते, काय अडचण नाही. त्याच्यानंतर पूर्ण उतारावरती आपण केलेलं आहे आणि बरीचशी आळी आपण मजबूत करून घेतली आहे आणि आज आपण केलेलं आहे. आज शुक्रवार आहे, तरी बरंच काम खोल झालेलं आहे. ठीक आहे. आणि पाण्याचे जे कॅन्ड आहेत आपले 10 लिटरचे 5 लिटरचे ते आपण सगळे भरून ठेवले आहेत, म्हणजे हात धुवायला कशाला पाणी लागलं तर आपल्याला कमी पडणार नाही. ठीक आहे, ओके.